एक दिवस किस्सा सांगतो तुम्हाला आपल्या amit shah साहेबांचा. आम्हाला तुमच्यामुळे आम्ही इकडे जरा शिकलो होतो ना पाच वर्षे विधान भवनात. आम्ही ते लॉबीत थांबलो होतो आणि तिकडून ते खा काळ्या कपड्यावाले गार्ड लोक, आपल्याकडे पोलीस असतात आणि तिकडे काळ्या कपड्यावाले इथं पण असतात सफारीवाले. ते आले, व्हा बाजूला व्हा बाजूला. आम्हाला वाटलं कोणतरी आलाय बरं का मासा. आम्ही बघत होतो amit shah. मी आपले भगरे गुरुजी होते, बजरंग बाप्पा होते आणि कल्याण काळे होते. यांच्यात तसा थोडा अनुभव मीच आहे ना, हे पहिल्यांदाच येत ना, पण मी पहिलं पाच वर्ष तुमच्या तालमीत आमदार होतो. आता खासदार यांना म्हणलं जरा फोटो काढायचे, कसं काय जुळून राव आपलं. मी म्हणलं थांबा तुम्ही काय काळजी करता. amit shah चालले, म्हणलं साहेब जरा फोटो काढायचा. आणि आपले हे कल्याण काळे हेच होते, म्हणलं फोटो काढायचा. त्यांनी या ना. मग त्यांना ओळख करून दिली मी, म्हणले आमचे बजरंग बाप्पा आहेत, हे पंकजाताईंना पाडून आले, हे आमचे भगरे गुरुजी आहेत म्हणलं, ते भारती पवारांना पाडून आलेत, आणि आमचे काळे साहेब आहेत हे रावसाहेब दानवेंना पाडून आलेत, आणि म्हणलं मी विखेंना पाडून आलो. ते मला अरे ये फोटो काढायला, आमचा एक फोटो नाही का व्हायरल झाला. ते म्हणले अरे तुझ्यात लय डेअरिंग आहे मला म्हणले. मी म्हणलं डेअरिंगचं काय आहे, हे पण एकवीस लाख लोकांतून निवडून आलोय, आपण काय मागच्या दाराने आलो का? आपण पण एकवीस लाख लोकातूनच निवडून आलोय. यांचं उगं बहुमत झाले पाच पंचवीस खासदार जे आले म्हणून, म्हणून यांच्या मागे पुढे लोक हिंडत यात. आपलं बहुमत झालं असतं तर आपल्या पण मागे पुढे लोक हिंडले असते, पण हे थोड्या दिवसात आपल्या पण मागे पुढे हिंडताना तुम्ही काय काळजी करता म्हणले.